नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
पुढील अमावास्येची रात्र कधी येईल याची राघव वाट पाहू लागला. प्रत्येक दिवस त्याला युगासारखा वाटत होता. मनात भीती आणि उत्सुकतेचा कल्लोळ माजला होता. त्याने गुगलवर ब्रह्मराक्षसाबद्दल अजून माहिती शोधली, पण त्याला फक्त लोककथा आणि दंतकथाच मिळाल्या. त्याने मिळालेल्या चर्मपत्रातील शब्दांचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला. काही शब्दांसाठी त्याला जुन्या संस्कृत शब्दकोशांची मदत घ्यावी लागली. जसे जसे त्याला ते शब्द समजू लागले तसतशी त्याची भीती वाढत गेली. त्याला कळले की ब्रह्मराक्षस म्हणजे एखाद्या ब्राह्मण व्यक्तीचा आत्मा, जो ज्ञानाच्या अभिमानाने किंवा अतृप्त इच्छेने मृत्यूनंतरही भटकतो आणि क्रूर बनतो. अमावास्येची रात्र आली. बाहेर मिट्ट काळोख होता. पावसाळ्यामुळे हवेत एक अनामिक गारठा होता. मध्यरात्रीचे बारा वाजले. राघवने दार खिडक्या बंद केल्या. त्याने आपल्या खोलीत एक लहानसा अग्निहोत्र तयार केला. जसा चर्मपत्रात वर्णन केला होता, त्याने लाकडी डब्बा आणि चर्मपत्र बाहेर काढले. त्याचे हात थरथरत होते, पण त्याने स्वतःला धीर दिला. आता माघार नाही. त्याने एक धारदार चाकू घेतला. सूचनेप्रमाणे प्रथम रक्ताचे अर्पण करावे असं लिहिलं होतं. त्याने स्वतःच्या हाताच्या बोटावर एक लहानसा काप केला आणि त्या अग्नीत रक्ताचे काही थेंब टाकले. रक्ताचा स्पर्श होताच अग्नीची ज्वाला अचानक भडकली आणि खोलीभर एक विचित्र कडवट वास पसरला. त्याने चर्मपत्रावर लिहिलेले मंत्र म्हणायला सुरुवात केली. सुरुवातीला त्याचे ओठ थरथरत होते, पण हळूहळू त्याचा आवाज स्थिर झाला. मंत्रांचा उच्चार जसजसा वाढत गेला तसतशी खोलीतली हवा थंड होऊ लागली. दिव्यांची ज्योत थरथरू लागली. भिंतीवरच्या सावल्या नाचू लागल्या. त्याला वाटले की भिंतीवरचे छत खाली येतंय की काय आणि खोली लहान होते आहे की काय. एक भयानक जड दाब त्याच्या छातीवर पडू लागला. अचानक लाकडी डब्बा आपोआप उघडला. आतमध्ये काहीच नव्हते, पण त्यातून एक गडद काळा धूर बाहेर पडू लागला.
तो धूर हळूहळू वरती येऊ लागला आणि खोलीच्या मध्यभागी एक मानवी आकृती घेऊ लागला. ती आकृती वाढत गेली, वाढत गेली आणि क्षणातच एक भयान विशाल रूप त्याने घेतले. तो होता ब्रह्मराक्षस. त्याची उंची सुमारे आठ ते दहा फूट असेल. त्याचे शरीर काळ्या कुट्ट धुराने बनले होते, पण त्याला एक स्पष्ट मानवी आकार होता. त्याचे डोळे लालबुंद होते, जणू काही त्यातून क्रोधाची आग बाहेर पडत होती. डोक्यावर जटा होत्या, ज्या धुळीने आणि रक्ताने माखलेल्या दिसत होत्या. त्याचे ओठ विलग झाले होते आणि आतून पिवळसर दात दिसत होते. त्याच्या श्वासातून एक कुजलेला वास येत होता. त्याच्या डोळ्यात एक प्राचीन अथांग ज्ञान आणि अकल्पनीय क्रूरता स्पष्ट दिसत होती. त्याचे फक्त अस्तित्वच खोलीतील हवा अधिकच थंड करीत होते आणि राघवच्या अंगावर काटा आणत होते. राघवची अवस्था दगडासारखी झाली होती. तो एका जागी गोठून गेला होता. त्याच्या डोक्यात भयभीत होऊ नकोस हा मंत्र सारखा घुमत होता, पण त्याचे शरीर भीतीने थरथरत होते. ब्रह्मराक्षसाने आपले डोके हळूहळू राघवच्या दिशेने फिरवले. त्याच्या लालबुंद डोळ्यांची नजर राघववर स्थिरावली. त्याच्या चेहऱ्यावर एक भयानक क्रूर स्मित उमटले. तू तू मला इथे का बोलवलेस? ब्रह्मराक्षसाचा आवाज गूढ, गंभीर आणि हजारो वर्षांच्या वेदनांनी भरलेला होता. तो आवाज राघवच्या कानावर नाही तर थेट त्याच्या आत्म्यावर आदळला. ब्रह्मराक्षसाचा आवाज ऐकून राघवच्या मनातील भीती अजूनच वाढली. त्याला वाटले की त्याचे हृदय आता धडधडणे थांबेल. त्याचे ओठ थरथरत होते, शब्द बाहेर पडत नव्हते. ब्रह्मराक्षसाने एक पाऊल पुढे टाकले. खोलीतली हवा अधिकच जड झाली. बोल, काय आहे तुझी इच्छा? तू मला इथे का बोलवलेस? त्याच्या आवाजात एक अधीरता होती, जणू काही तो कधीही राघववर झडप घालेल. राघवने कसेबसे स्वतःला सावरले. त्याला आठवले, भयभीत होऊ नकोस, भय हे राक्षसाचे भोजन आहे. त्याने डोळे मिटले, एक दीर्घ श्वास घेतला आणि मग डोळे उघडले. त्याच्या मनात एकच इच्छा होती, माझा व्यवसाय यशस्वी कर. त्याच्या डोळ्यांसमोर एक चित्र होतं. तो एक यशस्वी उद्योजक बनला आहे. त्याच्याकडे अमाप पैसा आहे, लोक त्याचा आदर करत आहेत. त्याने ती इच्छा ब्रह्मराक्षसाला सांगितली. मला मला माझ्या व्यवसायात खूप मोठं यश हवंय. त्याचे शब्द अडखळत बाहेर पडले. ब्रह्मराक्षसाने राघवच्या डोळ्यात पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरचे क्रूर स्मित कायम होते. इच्छा पूर्ण होईल, तो म्हणाला आणि मग तो धुरासारखा विरघळला. जणू काही तो कधी तिथे नव्हताच. खोलीत पुन्हा शांतता पसरली, पण ती शांतता अधिक भयाण होती. फक्त अग्नीच्या ज्वाळा मंद मंद तेवत होत्या. राघव त्याच अवस्थेत कितीतरी वेळ बसून होता. त्याला विश्वास बसेना की हे खरंच घडलं होतं. सकाळी जेव्हा सूर्य उगवला तेव्हा त्याला थोडा दिलासा मिळाला. तो कामावर गेला. नेहमीप्रमाणेच त्याचे दिवस सुरू राहिले. पण काही दिवसांनी त्याला विचित्र गोष्टी जाणवू लागल्या. त्याचा व्यवसाय जो आधी नेहमीच तोट्यात असायचा तो अचानक नफ्यात येऊ लागला. त्याचे प्रतिस्पर्धी अचानक अडचणीत येऊ लागले. त्यांचे व्यवहार बिघडू लागले. राघवच्या बाबतीत मात्र सगळे व्यवहार आपोआप व्यवस्थित होऊ लागले. त्याला नवीन मोठे क्लायंट्स मिळू लागले आणि त्याचे उत्पादन अचानक बाजारात लोकप्रिय झाले. पण हे यश त्याला एका विचित्र पद्धतीने मिळालं होतं. त्याच्या प्रतिस्पर्धकांचा व्यवसाय कसा बिघडत होता हे त्याला समजत नव्हतं. काही दिवसांपूर्वी त्याचा एक मोठा प्रतिस्पर्धी अचानक दिवाळखोर झाला आणि त्याचा सर्व व्यवसाय राघवच्या हातात आला. राघवच्या मनात एक भीती होती, ब्रह्मराक्षस हे करत असेल का? पण कसं? तो रात्री झोपू शकत नव्हता. त्याला रात्री ब्रह्मराक्षसाचे लाल लाल डोळे दिसत होते. पहिल्या आदेशानंतर मिळालेले यश पाहून राघवचा आत्मविश्वास थोडा वाढला होता, पण त्याचबरोबर भीतीही तितकीच वाढली होती. त्याला हे समजले होते की ब्रह्मराक्षस त्याच्यासाठी काम करीत आहे, पण तो कशा प्रकारे काम करत आहे हे त्याला कळत नव्हते. तो रात्री झोपेतून दचकून जागा व्हायचा. त्याला ब्रह्मराक्षसाचे लालबुंद डोळे सर्वत्र दिसायचे. त्याच्या प्रत्येक कृतीवर जसं काही तो लक्षच ठेवत होता. राघवने ब्रह्मराक्षसाला दुसरा आदेश देण्याचा प्रयत्न केला. माझ्या वाटेत येणाऱ्या सर्व अडचणी दूर कर. त्याने एका रात्री आदेश दिला. दुसऱ्याच दिवशी त्याला समजले की त्याच्या नवीन व्यवसायात काही सरकारी अडचणी होत्या, त्या अचानक दूर झाल्या होत्या. पण हे कसे घडले हे त्याला कळत नाही. त्याला हेही जाणवले की ब्रह्मराक्षस त्याच्यावर सूक्ष्मपणे नियंत्रण ठेवत होता. त्याच्या मनात भीती असली की ब्रह्मराक्षस अधिक शक्तिशाली होत असल्याचे त्याला जाणवत होते. त्याच्या आज्ञेचे पालन होत होते, पण त्यात एक प्रकारची क्रूरता होती. त्याचे त्याचे प्रतिस्पर्धी नुसते अडचणीत येत नव्हते, तर त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होत होते. राघवला समजले की त्याला या राक्षसावर पूर्ण नियंत्रण मिळवायला हवे, नाहीतर तो स्वतःच त्याला गुलाम करील.
त्याने पुन्हा चर्मपत्राकडे लक्ष दिले. भय हे राक्षसाचे भोजन आहे. तुझी इच्छाशक्ती हीच तुझी ढाल आहे. हे वाक्य त्याच्या मनात सतत घोळत होतं. त्याला आठवलं की ब्रह्मराक्षसाला ज्ञानाचा अभिमान असतो. कदाचित त्याला त्याच्या ज्ञानानेच जिंकता येईल. त्याने स्वतःला एक वेगळ्या अभ्यासात गुंतवून घेतले. त्याने प्राचीन तंत्रज्ञान, गूढविद्या, मानसशास्त्राचे ग्रंथ आणि आत्मविश्वासावरची पुस्तके वाचायला सुरुवात केली. तो रात्री जागायचा आणि ध्यान करायचा. त्याला स्वतःच्या मनावर नियंत्रण मिळवायचे होते. त्याला ब्रह्मराक्षसाची भीती कमी करायची होती. त्याने स्वतःला समजवले की हा ब्रह्मराक्षस केवळ त्याच्या इच्छा पूर्ण करणारा एक सेवक आहे, एक साधन आहे. त्याला त्याची भीती वाटता कामा नये. सुरुवातीला हे खूप कठीण होतं. जेव्हा तो ब्रह्मराक्षसाचा विचार करायचा तेव्हा त्याचे हृदय धडधडू लागायचे, त्याला घाम फुटायचा. पण त्याने हार मानली नाही. त्याने पुन्हा ब्रह्मराक्षसाला आवाहन केले. यावेळेस तो अधिक स्थिर होता, पण तरीही त्याच्या मनात भीती होती. माझ्या शत्रूंना माझ्यापासून दूर ठेव, त्याने आदेश दिला. ब्रह्मराक्षसाचे लाल डोळे त्याच्याकडे रोखले होते. त्याला वाटले की ब्रह्मराक्षस त्याच्या मनातील भीती ओळखेल. काही दिवसात त्याचे शत्रू एक एक करून गायब झाले किंवा त्यांनी त्याच्यापासून दूर राहणे पसंत केले. त्याला मिळालेले यश प्रचंड होते, पण त्यात एक भयान शांतता होती. त्याने रात्री झोपेतून उठून आरशात पाहिले. त्याला स्वतःच्या डोळ्यात एक प्रकारची कठोरता दिसली, जी आधी नव्हती. तो बदलला होता. भीतीने तो अधिक मजबूत बनत गेला होता किंवा अधिक क्रूर, त्यालाच कळत नव्हते. राघवच्या मनात एक नवीन संघर्ष सुरू झाला होता. त्याला भीतीवर नियंत्रण मिळवायचे होते, पण ब्रह्मराक्षसाची क्रूरता त्याला आतून घाबरवत होती. त्याला ब्रह्मराक्षस म्हणजे केवळ एक शक्तिशाली साधन नाही, तर एक चेतन शक्ती आहे जी त्याच्या भावनांना वाचू शकते हे समजलं होतं. त्याने एक नवीन प्रयोग सुरू केला. त्याने ब्रह्मराक्षसाला एक लहान लहान आदेश देण्यास सुरुवात केली, ज्यात त्याची भीती कमी होत गेली. उदाहरणार्थ, माझ्या कार्यालयातील दिवे लाव, माझ्यासाठी पाणी घेऊन ये. ब्रह्मराक्षस शांतपणे ते काम करायचा, पण त्याच्या अस्तित्वातून एक प्रकारची क्रूरता अजूनही त्याला जाणवत होती. हळूहळू राघवची भीती कमी होऊ लागली. त्याला जाणवले की ब्रह्मराक्षस त्याच्या भीतीने पोषित होत होता. निर्भय असायचा तेव्हा ब्रह्मराक्षस अधिक आज्ञाधारक असायचा. त्याने आपल्या मनात एक दृढ निश्चय केला, मी याची भीती बाळगणार नाही, हा माझा सेवक आहे. त्याने दररोज सकाळी आणि रात्री ब्रह्मराक्षसाला मानसिकरित्या आव्हान देण्यास सुरुवात केली.
तो डोळे मिटून ब्रह्मराक्षसाची कल्पना करायचा आणि त्याला आदेश द्यायचा, तू माझ्या नियंत्रणात आहेस, तू माझा सेवक आहेस. हे मानसिक युद्ध कित्येक महिने चालले. ब्रह्मराक्षसाने अनेक वेळा त्याला घाबरवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या स्वप्नात यायचा, त्याला विचित्र आवाज ऐकू यायचे. पण राघव आता अधिक दृढनिश्चयी बनला होता. त्याने भीतीने पळण्याऐवजी तिचा सामना केला. त्याला आठवले की ब्रह्मराक्षसाने म्हटले होते, तुझी इच्छाशक्ती हीच तुझी ढाल आहे. त्याने आपली इच्छाशक्ती अधिक मजबूत केली. एका रात्री त्याने पुन्हा ब्रह्मराक्षसाला आवाहन केले. यावेळी तो पूर्णपणे शांत होता. त्याच्या मनात भीती नव्हती, फक्त एक दृढ निश्चय होता. ब्रह्मराक्षस पुन्हा प्रकट झाला. त्याच्या लाल डोळ्यात क्रूरता होती, पण राघवच्या चेहऱ्यावर आता आत्मविश्वास होता. माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, माझ्या शत्रूंना माझ्या वाटेतून कायमचे दूर कर, राघवने खणखणीत आवाजात आदेश दिला. त्याच्या आवाजात आता कोणताही कंप नव्हता, फक्त अधिकार होता. ब्रह्मराक्षसाचे डोळे चमकले. त्याच्या चेहऱ्यावरचे क्रूर स्मित नाहीसे झाले. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची अनिश्चितता दिसायला लागली. जणू काही त्याला राघवमधील हा बदल अनपेक्षित होता. तुझी आज्ञा शिरसावर, ब्रह्मराक्षस म्हणाला आणि त्याचा आवाज आता पूर्वीपेक्षा अधिक नम्र वाटला. तो पुन्हा धुरासारखा विरघळून गेला. त्या दिवसापासून राघवच्या आयुष्यात एक विलक्षण बदल झाला. त्याचे प्रत्येक काम सहजतेने होऊ लागले. तो ज्या व्यवसायात हात घालेल तो यशस्वी होऊ लागला. त्याच्या शब्दाला मान मिळू लागला. लोक त्याचा आदर करू लागले. काही लोक तर त्याला घाबरूही लागले होते. त्याच्या प्रतिस्पर्धकांचा पत्ता लागणेच बंद झाले. त्याचे साम्राज्य वाढत गेले आणि तो मुंबईतला एक शक्तिशाली उद्योजक बनला. राघव आता पूर्णपणे बदलला होता. त्याचे वागणे अधिक कठोर झाले होते. त्याच्या चेहऱ्यावर एक गंभीर भाव होता. त्याला आता भीती वाटत नव्हती, कारण त्याला माहीत होतं की ब्रह्मराक्षस त्याच्या प्रत्येक आदेशाचे पालन करीत आहे. तो फक्त त्याचा विचार करायचा आणि ब्रह्मराक्षस अदृश्यपणे त्याचे काम करून जायचा. ब्रह्मराक्षस आता त्याच्यासाठी केवळ एक साधन बनला होता. त्याच्या मनात आता ब्रह्मराक्षसाबद्दल कोणतीही भीती नव्हती. उलट त्याला आता त्याचा गर्व वाटत होता. तो कधीही कुठेही असो, ब्रह्मराक्षस त्याच्या पाठीशी उभा आहे याची त्याला खात्री होती. त्याच्या प्रत्येक इच्छेचे पालन करणारा एक अदृश्य पण असीम शक्तिशाली सेवक त्याच्याकडे होता.
राघवने जे काही स्वप्न पाहिले होते ते सर्व त्यांनी त्या ब्रह्मराक्षसाच्या मदतीने पूर्ण केले होते. तो आता यशाच्या शिखरावर पोहोचला होता. त्याने एक आलिशान बंगला घेतला होता. त्याच्याकडे महागड्या गाड्या होत्या आणि त्याचे नाव सर्वत्र आदराने घेतले जात होते. एका रात्री तो आपल्या बंगल्याच्या टॅरेसवर बसला होता. मुंबईची रात्रीची रोषणाई त्याच्या पायाखाली पसरली होती. त्याने आपल्या हातात एक मद्याचा ग्लास घेतला. त्याच्या शेजारी एक अदृश्य खुर्चीवर त्याला ब्रह्मराक्षसाचे अस्पष्ट अस्तित्व जाणवले. ब्रह्मराक्षस आता त्याला घाबरत नव्हता, उलट तो त्याच्या यशाचा एक भाग बनला होता. राघवच्या चेहऱ्यावर एक गूढ स्मित उमटले. मी भीतीवर विजय मिळवला आहे. मी माझ्या नशिबाचा निर्माता आहे. त्याला वाटले की तो आता जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती आहे. पण त्याच्या मनात एक अस्पष्ट विचार चमकून गेला. मी हे यश कशाच्या बदल्यात मिळवले? माझ्या आत्म्याच्या बदल्यात? आणि हा ब्रह्मराक्षस, तो खरंच माझ्या पूर्ण नियंत्रणात आहे का, की मी त्याच्या नियंत्रणात आलोय? त्या रात्रीच्या शांततेत त्याच्या मनात फक्त एकच आवाज घुमत होता, आता काहीही अशक्य नाही. आणि त्या आवाजासोबतच ब्रह्मराक्षसाचे अदृश्य हसणेही त्याला ऐकू येत होते. जणू काही तो त्याच्या यशात सहभागी होता. राघवने आपला ग्लास वर केला आणि अंधारात अदृश्य असलेल्या ब्रह्मराक्षसाला उद्देशून म्हणाला, आता काहीही अशक्य नाही. त्याच्या आयुष्यात ब्रह्मराक्षस ही एक भयान पण त्याच्या यशाची कायमची छाया बनून राहिली होती.